Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत. Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सर स्वागत. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत असेल. प्लीज एकदा कमेंट करून रिप्लाय देऊन सांगा, माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित ऐकू येतोय का? स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन सगळ्यांना व्यवस्थित दिसत आहे का? प्लीज एकदा सर्वांनी रिप्लाय देऊन सांगाल. ऑल क्लिअर आहे का? स्वागत. I hope माझा आवाज वगैरे सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत असेल. प्लीज एकदा कमेंट करून रिप्लाय देऊन सांगा माझा आवाज वगैरे. ओके, आवाज वगैरे परफेक्ट आहे मित्रांनो. जास्त विलंब न करता सुरू करूया टू the point discussion. आज 17 फेब्रुवारी 2025. आजच्या सेशनमध्ये विविध अशा स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून चालू घडामोडी या विषयाअंतर्गत ज्या ज्या न्यूजवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात अशा इम्पॉर्टंट न्यूजचं या ठिकाणी आपण डिटेलमध्ये विश्लेषण करणार आहे. सोबतच त्या प्रत्येक न्यूजवरती तयार होऊ शकणारे संभाव्य चालू घडामोडीचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्नाचा देखील या ठिकाणी आपण आढावा घेणार आहे, अभ्यास करणार आहे. जास्त विलंब न करता, जास्त फॉर्मॅलिटी न करता सुरू करूया आजचं सेशन. पहिला इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करतोय, समजून घेतोय. एक महत्त्वपूर्ण असा अहवाल नुकताच केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्या अहवालाचं नाव आहे status of devolution to panchayats in state report, किंवा त्याला मराठीमध्ये आपण असं म्हणूया की राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती अहवाल नावाचा जो अहवाल नुकताच केंद्रीय मंत्रालयाकडून केंद्रीय पंचायत मंत्रालयाकडून पब्लिश करण्यात आलेला आहे. Thank you star YouTuber Prashant sir, खूप दिवसानंतर आपण एकमेकांना भेटत आहेत म्हणजे कमेंटच्या माध्यमातून. स्वागत आहे तुमचं, गुड मॉर्निंग, thank you. मित्रांनो, हा जो अहवाल आहे, अहवालाचं नाव आपण समजून घेतला, कोणत्या मंत्रालयाने पब्लिश केलं हे समजून घेतला. या अहवालांतर्गत मी पहिल्यांदा तुम्हाला काय काय मुद्दे आपण कव्हर करणार आहे ते समजून घेऊया. अहवालाचं अनावरण कोणी केला, अहवालाचं उद्दिष्ट काय आहे, हे अहवाल प्रामुख्याने 73व्या घटना दुरुस्तीशी संबंधित आहे, अहवालाचं महत्त्व काय आहे, 2005-6 शासनाने योजना लॉन्च केली होती ती योजना काय आहे, ठीक आहे. हा नवीन अहवाल जो 2024 वर्षाशी संबंधित असणारा 2025 मध्ये जो पब्लिश करण्यात आलेला आहे तो अहवाल काय आहे, सध्याच्या घडीला देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये पंचायत राजशी संबंधित काय काय गोष्टी तरतुदी आहेत, एकंदरीत त्या प्रत्येक मुद्द्यांचा निष्कर्ष काय निघतो, ठीक आहे. आणि या अहवालामध्ये देश पातळीवरील वेगवेगळ्या राज्यांना कोणते कोणते गुण मिळालेत, क्रमवारी काय आहे, ठीक आहे, हे सगळे समजून घेणं आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे, राईट. तर आणि सोबत या प्रत्येक न्यूजवरती तयार होऊ शकणारे प्रश्न, ठीक आहे. तर बघा, हा जो अहवाल आहे 13 फेब्रुवारी 2024ला नवी दिल्ली या ठिकाणी पब्लिश करण्यात आला. कोणाच्या हस्ते? केंद्रीय पंचायत राज मंत्री बरं मित्रांनो, कॅबिनेट मंत्रालयाअंतर्गत एक कॅबिनेट मिनिस्टर असतात आणि काही मिनिस्टर हे कॅबिनेट मिनिस्टर असतात आणि कॅबिनेट मिनिस्टरचे प्रमाण जास्त असते आणि त्यांना मदत करण्यासाठी राज्यमंत्री असतात, म्हणजे कॅबिनेट मंत्र्यांना मदत करण्यासाठी राज्यमंत्री असतात किंवा काही मंत्र्यांना स्वतंत्र प्रभार, स्वतंत्र विभागाचे राज्यमंत्रीपद दिलेले असते. तर सध्याचे केंद्रीय पंचायत राज्यमंत्री SP Singh Baghel यांच्याकडून काय करण्यात आलेले आहे, 13 फेब्रुवारी 2024ला नवी दिल्ली या ठिकाणी जो अहवाल आहे राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती नावाचा अहवाल तो पब्लिश करण्यात आलेला आहे. अहवालाचं उद्दिष्ट काय आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे 73व्या घटनादुरुस्ती कायदा 1992 मधील जी तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये पंचायत राज्य संस्थांना दिलेले जे काही वेगवेगळे अधिकार आहेत ते अधिकार आणि संसाधनाच्या विनियोजनाची स्थितीचं मूल्यांकन या अहवालामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजे अहवालाचं महत्त्व, उद्दिष्ट लक्षात आलं असेल तुम्हाला. 73वी घटनादुरुस्ती कायदा कधी करण्यात आला होता? 1992 मध्ये. ठीक आहे. आणि त्या अंतर्गत भारतीय संविधानामध्ये 11वी अनुसूची समाविष्ट करण्यात आला आणि तो 11वी अनुसूची कशाशी संबंधित आहे? पंचायत राज संस्थानांच्या म्हणजे जे पंचायत राज संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था, ठीक आहे, त्या संस्थांच्या अधिकारांचा आणि कार्यांचा उल्लेख त्यामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळते. हा जो अहवाल आहे status of devolution to panchayat in state report किंवा राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती जो अहवाल आहे त्याचं महत्त्व समजून घेत असताना अशा स्वरूपाचा अहवाल पहिल्यांदा 2005-6 वर्षामध्ये काय करण्यात आला होता, सुरुवातीला लॉन्च करण्यात आला होता. आणि त्यावेळेस एक केंद्र सरकारकडून म्हणजे केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाकडून एक योजना 2005-6 मध्ये लॉन्च करण्यात आला होता. त्या योजनेचं नाव आहे PEAIS. त्याला म्हणतात Panchayat empowerment and accountability incentive scheme. मराठीमध्ये म्हणूया आपण पंचायत सशक्तीकरण आणि जबाबदारी प्रोत्साहन योजना, बरोबर. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार या स्वतंत्र संस्थेने तयार केलेले विकास निर्देशांकातील कामगिरीच्या माध्यमातून राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांना या योजनेअंतर्गत काय केलं जातं, निधी प्रोव्हाइड केली जाते. ठीक आहे. म्हणजे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? पहिला म्हणजे पंचायतींना बळकटी देण्यासाठी राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांना प्रोत्साहन देणे. दुसरे म्हणजे पारदर्शक आणि कार्यक्षम कामकाजासाठी जबाबदार व्यवस्था स्थापन करणे. ठीक आहे. हे उद्दिष्ट ठेवून 2005-6 मध्ये PEAIS योजना लॉन्च करण्यात आला होता. कोणाकडून? केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाकडून. हा जो नवीन अहवाल आहे तो कोणी तयार केलेला आहे? भारतीय सार्वजनिक प्रशासन संस्था, Indian Institute of Public Administration या संस्थेने status of devolution to panchayat in state report किंवा राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती अहवाल काय केलेला आहे, तयार केलेला आहे. म्हणजे एखादा अहवाल केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने जर लॉन्च केला असेल, पब्लिश केला असेल, तर तो प्रमुख अहवाल कोणत्या वर्षाशी संबंधित आहे, त्या अहवालाचं उद्दिष्ट काय, त्या अहवालाचं नाव काय, कुणी पब्लिश केलंय, कुणी तयार केलंय, ह्या सगळ्या घटकावरती विविध परीक्षेमध्ये आतापर्यंत प्रश्न विचारलेत, म्हणून एवढं डिटेलमध्ये आपण समजून घेतोय. तर बघा, पहिल्यांदा 2006-7 मध्ये प्रकाशित झालेला जो पहिला अहवाल होता तो अहवाल राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषद किंवा National Council of Applied Economic Research या संस्थेने तयार केला होता पहिल्यांदा कधी 6-7 मध्ये. आणि आता भारतीय सार्वजनिक प्रशासन संस्थेने काय केलेलं आहे, हे अहवाल तयार केलेले आहे. ठीक आहे, मग या अहवालामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, भारतामध्ये काही राज्यांच्या बाबतीमध्ये, काही केंद्रशासित प्रदेशाच्या बाबतीमध्ये पंचायत राज ही तरतूद लागू नाहीये. मग असे कोणते कोणते घटक राज्य आहेत ज्या राज्यामध्ये 73वी घटना दुरुस्ती लागू नाहीये किंवा पंचायत राज व्यवस्था नाहीये, तर त्यामध्ये बघा मेघालय, मिझोराम, नागालँड, त्यानंतर राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्ली, ठीक आहे, आणि त्यानंतर चंदीगड, या विविध ठिकाणी केंद्राचे म्हणजे पंचायत राज हा घटक अस्तित्वात नाहीये किंवा 73वी घटना दुरुस्ती लागू नाहीये. म्हणजेच हे जे आपण आता उल्लेख केले मेघालय, मिझोराम, नागालँड, राष्ट्रीय राजधानी प्रदेश दिल्ली, चंदीगड, ठीक आहे, हे सगळे घटक जर सोडले तर सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा या अहवालामध्ये समावेश करण्यात आलाय. मग आत्ताच्या घडीला भारतामध्ये एकूण घटक राज्याची संख्या आहे किती, 28, आणि केंद्रशासित प्रदेश संख्या किती आहे, 8. म्हणजे हे जे आपण आता उल्लेख केले ते सोडून सर्व घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना हा अहवाल या अहवालामध्ये समावेश करण्यात आलाय. ठीक आहे, हा जो अहवाल तयार करण्यात आलेला आहे राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती अहवाल एकूण 6 वेगवेगळ्या परिमाणाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले आहेत किंवा आयामाच्या माध्यमातून, परिमाण म्हणा किंवा आयाम म्हणा, तर ते 6 आयाम कोणते कोणते आहेत? पहिला आहे फ्रेमवर्क, त्याला आपण म्हणूया संस्थात्मक रचना. दुसरा आहे फंक्शन म्हणजेच कार्य, तिसरा आहे फायनान्स म्हणजेच वित्त, फंक्शनरीज म्हणजे जे काय अधिकारी कर्मचारी असतात ते, त्यानंतर ना कॅपॅसिटी बिल्डिंग म्हणजे क्षमता बांधणी आणि अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी. या 6 वेगवेगळ्या आयामाच्या माध्यमातून हा अहवाल तयार करण्यात आलाय. क्लिअर आहे? Aarti madam good morning. म्हणजे एकंदरीत या सगळ्या घटकाचं डिस्कशन केल्यानंतर निष्कर्ष काय निघतो, या अहवालामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या पंचायत राज संस्थांच्या कार्यप्रणालीचा आढावा घेण्यात आलेला आहे आणि त्यातून अधिक अधिकार आणि संसाधने प्रदान करण्याचं उद्दिष्ट या माध्यमातून ठेवण्यात आलं आहे. क्लिअर आहे? चलो, आता या अहवालांतर्गत राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती अहवाल जो आहे त्या अहवालांतर्गत एकूण 6 आयाम आणि 25 उपनिर्देशांकांच्या आधारावरती ही जी काही क्रमवारी देण्यात आली आहे त्यातले पहिले 10 राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांची नावं आपल्याला माहीत असायला पाहिजे. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न नक्की विचारले जातात. ठीक आहे, तर बघा पहिला क्रमांक लागतो कर्नाटक राज्याचा. कर्नाटक राज्याला गुण मिळालेले आहेत या अहवालामध्ये 72.23 गुण.
ठीक आहे. त्यानंतर केरळ राज्याला गुण मिळालेले आहेत 70.59 गुण, तमिळनाडूला गुण मिळालेले आहेत 68.38 गुण. हा जो तुम्ही स्क्रीनवरती चार्ट बघत आहे ते चार्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून भेटून जाईल. सोबत तुम्ही देखील स्क्रीनशॉट काढून हा चार्ट ओन नोट्समध्ये म्हणजे स्वतःच्या नोट्समध्ये मेन्शन करा, नोट्स काढून घ्या. ठीक आहे. टॉप 10 राज्य गुण लक्षात राहायला पाहिजे, ॲटलिस्ट टॉप 3 तरी तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे. परीक्षेमध्ये टॉप 10, टॉप 3, टॉप 5, टॉप 1 यावरती प्रश्न विचारले गेलेत आतापर्यंत. ठीक आहे. हा अहवाल कोणाकडून तयार करण्यात आला मित्रांनो? Indian institute of public administration कडून करण्यात आलेला आहे. मग चर्चेत असणाऱ्या शासकीय संस्थावरती पण प्रश्न अलीकडे विचारले जात आहेत, म्हणून आपण Indian institute of public administration बद्दल समजून घेऊया. या संस्थेची स्थापना 1954 मध्ये करण्यात आला आहे. ठीक आहे. काय आहे ही संस्था? प्रशिक्षण आणि सार्वजनिक प्रशासन क्षेत्रामध्ये राष्ट्रीय पातळीवरील एक प्रतिष्ठेची स्वायत्त संस्था म्हणून ओळखली जाते, स्वायत्त शैक्षणिक संस्था म्हणून ओळखली जाते. कोणती संस्था? Indian Institute of Public Administration, ज्याची स्थापना कधी करण्यात आली? 1954 मध्ये. ठीक आहे. ह्याचं मुख्यालय कुठे आहे आपल्याला बघायला मिळतंय? नवी दिल्ली या ठिकाणी. आणि कशा अंतर्गत या संस्थेचं रजिस्ट्रेशन करण्यात आलेलं आहे? तो म्हणजे सोसायटीज ऍक्ट 1860 अंतर्गत याची नोंदणी करण्यात आलेली आहे. ठीक आहे. चलो आता बघा, सध्याचा जो काय पंचायत राज हस्तांतरण जो अहवाल पब्लिश करण्यात आलेला आहे त्यातील काही महत्त्वपूर्ण माहिती लक्षात घ्या, ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर बघा, पहिला क्रमांक जो आहे कर्नाटक राज्याचा, दुसरा केरळ आणि तिसरा तमिळनाडू. त्यानंतर उच्च विकेंद्रीकरण राज्ये, ज्या राज्यांना 55 पेक्षा अधिक गुण मिळाले असे राज्य कोणते कोणते आहेत? एक छत्तीसगड, दुसरा गुजरात, तिसरा महाराष्ट्र, चौथा राजस्थान, पाचवा तेलंगणा, सहावा त्रिपुरा, सातवा उत्तर प्रदेश, आठवा पश्चिम बंगाल. म्हणजे भारतातील 8 घटक राज्य असे आहेत ज्या राज्यांना म्हणजे त्यामध्ये कर्नाटक, केरळ, तमिळनाडू सोडून बरं का उच्च विकेंद्रीकरण राज्य म्हणून ज्यांना ओळखले जाते, ज्यांना 55 पेक्षा गुण मिळालेत असे 8 आहेत. ठीक आहे. मध्यम विकेंद्रीकरण राज्य जर विचार केला, ज्यांना 50 ते 55 दरम्यान गुण मिळालेले आहेत. स्टार युट्यूबर प्रशांत सर, या अहवालाच्या माध्यमातून कोणते अधिकार राज्यामधील पंचायतींना मिळणार? हे जे अहवाल आहे ह्या अहवालाच्या मधून हे अहवाल काय सांगतोय, विविध राज्यातील पंचायतींना पंचायतीची स्थिती कशी आहे आणि ते तिथी स्थापण्याचं काम केलंय. म्हणजे तिथी जे वेगवेगळ्या राज्यातील, उदाहरणार्थ महाराष्ट्रमध्ये पंचायतीच्या बाबतीत जर सांगायचं झाला, म्हणजेच इनडायरेक्टली ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल जर सांगायचं झाला तर आपल्याला ग्राम पातळीवर ग्रामपंचायत बघायला मिळतो, तालुका पातळीवर पंचायत समिती पाहायला मिळतो, जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद बघायला मिळतात. मग एकंदरीत या स्थानिक स्वराज्य संस्थेचं स्थिती काय आहे ते तपासण्याचं काम करण्यात आलं आहे. अधिकार जो दिलेला आहे पंचायतींना तो 73व्या घटनादुरुस्ती कायद्याअंतर्गत देण्यात आलाय. म्हणजे हा अधिकार देत नाही, त्यांना मिळालेला अधिकार ते कशा पद्धतीने वापरतात, त्यांची स्थिती कशी आहे ते तपासण्याचं काम या अहवालाच्या माध्यमातून करण्यात आलंय. म्हणजे तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. हा जो अहवाल ज्यावरती आपण डिस्कस करतोय तो अहवाल अधिकार देत नाही कोणता, फक्त दिलेल्या अधिकाराचा ते वापर कसे करत आहेत, त्यांची स्थिती कशी आहे ते तपासण्याचं काम हा अहवाल करतो. म्हणजे एकंदरीत त्यांचं कामकाज कसं सुरू आहे आणि हे कामकाज कसं सुरू आहे हे तपासण्यासाठी त्यांनी काय केलेत, 25 उपनिर्देशक किंवा 6 आयामाच्या माध्यमातून ती तपासणी केलेली आहे. मग ते 6 आयाम कोणते कोणते, framework, functions, finance, functionaries, capacity building, accountability. समजलं? चलो आता बघा, उच्च विकेंद्रीकरण राज्य समजून घेतले. या अहवालांतर्गत मध्यम विकेंद्रीकरण राज्य कोणते कोणते आहेत ज्यांना 50 ते 55 दरम्यान गुण मिळाले आहेत, त्यामध्ये बघा उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश आणि उडीसा. मध्यम विकेंद्रीकरण प्रगती दर्शवणाऱ्या राज्यामध्ये जर विचारात घेतला, ज्या राज्यांना 43.89 ते 50 दरम्यान गुण मिळाले. Thank you Prashant sir. तर बघा त्यामध्ये आसाम, बिहार, सिक्कीम, उत्तराखंड या राज्यांचा समावेश होतो. आणि कमी विकेंद्रीकरण झालेले राज्ये सरासरीपेक्षा म्हणजे 43.89 पेक्षा ज्या राज्यांना कमी गुण मिळाले आहेत अशा राज्यामध्ये कोणाकोणाचा समावेश होतो, झारखंड, पंजाब, गोवा, अरुणाचल प्रदेश या 12 सहित विविध 12 राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांचा यामध्ये समावेश होतो. यासोबतच जे वेगवेगळे 6 आयाम आहेत त्या 6 आयामाचा विचार जर केला, वित्त आणि जबाबदारी बाबतीमध्ये सर्वोच्च क्रमांक कर्नाटक राज्याचा लागतो, कार्यप्रणालीमध्ये तमिळनाडूचा लागतो, जे फ्रेमवर्क आहे, चौकट आणि संस्थात्मक रचना आहे त्या बाबतीमध्ये केरळ राज्याचा पहिला क्रमांक लागतो, प्रशिक्षण आणि क्षमता बांधणीच्या बाबतीमध्ये तेलंगणा राज्याचा प्रथम क्रमांक लागतो आणि सरकारी योजनामध्ये भूमिकामध्ये जर विचारात घेतला तर उत्तर प्रदेश राज्याचा पहिला क्रमांक लागतो. चला इथपर्यंत सर्वांना लक्षात आला. ह्याच्या बाहेर मला वाटतं तुम्हाला या अहवालावरती प्रश्न ह्याच्या बाहेरचं काही विचारला जाऊ शकेल असं वाटत नाही आहे. म्हणजे ज्या ज्या घटकावरती प्रश्न विचारले म्हणजे प्रश्न तयार होऊ शकतात, माहिती विचारले जाऊ शकतात, ते सगळे घटक या ठिकाणी आपण समाविष्ट करून माहितीचं आपण विश्लेषण डिटेलमध्ये केलेलं आहे. ठीक आहे, मग आता समजून घेऊया या एकंदरीत न्यूजवरती तयार होऊ शकणारे प्रश्नांचा आपण अभ्यास करूया. पहिला प्रश्न आहे बघा, राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती हा जो अहवाल आहे तो अहवाल कशावरती आधारित आहे असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक 1 74व्या घटना दुरुस्तीवरती आधारित आहे. पर्याय क्रमांक दुसरा 73व्या घटना दुरुस्तीवरती आधारित आहे. पर्याय क्रमांक तिसरा पंचायत राज अधिनियमावरती आधारित आहे. पर्याय क्रमांक चौथा नॅशनल काउन्सिल ऑफ अप्रायझल निर्देशांकावरती आधारित आहे. आत्ताच आपण डिटेलमध्ये डिस्कस केला. वारंवार पंचायत राज पंचायत राज या शब्दांचा आपण डिस्कशन केला आणि या रिपोर्टमध्ये समावेश केलेला आहे राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती, म्हणजे रिपोर्टच्या नावामध्येच आपल्याला लक्षात येतोय. एवढं डीपमध्ये का सांगतोय मित्रांनो, आपण जे बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करत असताना म्हणजे जी एक्झाम देतोय त्या एक्झाममध्ये देखील असेच प्रश्न येतात. बऱ्याच वेळा प्रश्नांचं उत्तर आपल्याला माहीत नसतंय, पण जर प्रश्न काळजीपूर्वक वाचलात त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला लगेच लक्षात येऊ शकते, जरी ती इन्फॉर्मेशन माहीत नसेल तर. हां, जर आपला अभ्यास पण असायला पाहिजे इतर गोष्टीचा. आता बघा, पंचायती असा शब्दाचा अर्थ, पंचायती ही कोणत्या घटना दुरुस्तीतून अर्थबोध होतो? 73वी घटना दुरुस्ती. म्हणजे लॉजिक लावून पण तुम्ही आन्सर देऊ शकता. ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, 73वी घटना दुरुस्ती कायदा 1992. चला नेक्स्ट क्वेश्चन, पंचायती सशक्तीकरण आणि जबाबदारी प्रोत्साहन योजना जे कोणत्या मंत्रालयाने 2005-6 मध्ये सुरू केलं आहे असा हा क्वेश्चन आहे. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय, केंद्रीय पंचायत राज मंत्रालय, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय, केंद्रीय शहरी विकास मंत्रालय. ठीक आहे, आता यामध्ये देखील पंचायती हा शब्द समाविष्ट झाला आणि इथं पर्यायामध्ये पंचायती आहे, तर तुम्ही लॉजिक लावून आन्सर देऊ शकता. पर्याय क्रमांक दुसरा, केंद्रीय पंचायत राज मंत्रालय. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायती सशक्तीकरण आणि जबाबदारी प्रोत्साहन योजनाचे उद्दिष्ट काय आहे, जो 5-6 मध्ये लॉन्च करण्यात आला होता. पर्याय 1, पंचायतींना अधिक पैसा प्रोव्हाइड करणं. दुसरा, पंचायतींना बळकटी देणं, पारदर्शक कामकाजासाठी जबाबदार व्यवस्था स्थापन करणं. ठीक आहे. पर्याय तिसरा, राज्य सरकारच्या संप्रेषण प्रणालीला सुधारणा करणं. पर्याय चौथा, पंचायत अधिकार प्रशिक्षण देणं. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा, पंचायतींना बळकटी देणं, पारदर्शक कामकाजासाठी जबाबदार व्यवस्था स्थापन करणं. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन, राज्यामधील पंचायतींना हस्तांतरणाची स्थिती अहवाल कोणत्या संस्थेने तयार केलाय? ठीक आहे, म्हणजे हा अहवाल तयार करणाऱ्या संस्थेचं नाव वरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय 1 भारतीय विज्ञान संस्था, दुसरा भारतीय सार्वजनिक प्रशासन संस्था, तिसरा भारतीय प्रशासन सेवा IAS, पर्याय चौथा राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषद. ठीक आहे, पहिल्यांदा जो अहवाल पब्लिश करण्यात आला होता तो राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषदेने पब्लिश केला होता. दुसऱ्यांदा म्हणजे आत्ता जो आहे भारतीय सार्वजनिक प्रशासन संस्थेने काय केलेला आहे, तो अहवाल तयार केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 73वी घटना दुरुस्ती लागू नसलेल्या राज्यामध्ये खालीलपैकी कोणते राज्य समाविष्ट आहेत असा हा क्वेश्चन आहे. पर्याय 1 उत्तर प्रदेश, पर्याय क्रमांक दुसरा मेघालय, मिझोराम, नागालँड, पर्याय तिसरा कर्नाटक, पर्याय चौथा महाराष्ट्र. मित्रांनो हे उत्तर आहे पर्याय दुसरा मेघालय, मिझोराम, नागालँडमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, पंचायतीच्या हस्तांतरण अहवालाचं प्रमुख जे आयाम आहेत ते खालीलपैकी कोणते आहेत? मगाशी आपण डिस्कस केला होता 6 आयाम, त्यामध्ये बघा पर्याय 1 कार्य अधिकाऱ्यांची संख्या क्षमता बांधणी, संस्थात्मक रचना म्हणजेच फ्रेमवर्क आपण मेन्शन केला होता, कार्य म्हणजे फंक्शन, वित्त म्हणजे फायनान्स, अधिकारी फंक्शनरीज, क्षमता बांधणी, ठीक आहे, त्यानंतर जबाबदारी अकाउंटेबिलिटी, हे 6 वेगवेगळे आयाम आहेत. चला त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, कार्य वित्तीय अधिकारी, पर्याय चौथा कार्य अधिकारी क्षमता बांधणी. मगाशी आपण 6 आयाम डिस्कस केला होता, 6 आयाम दर्शवणारा पर्याय दुसरा आपल्याला दिसून येतो, ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पंचायतीच्या हस्तांतरण अहवालाच्या उपनिर्देशांकांची संख्या किती आहे असा हा क्वेश्चन आहे. पर्याय 1 20, पर्याय दुसरा 25, पर्याय तिसरा 30, पर्याय चौथा 10. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा 25. वेगवेगळ्या उपनिर्देशांकांच्या माध्यमातून हा अहवाल पब्लिश तयार करण्यात आलेला आहे. पहिल्या न्यूजचा आपण डिटेल विश्लेषण केला आणि पहिल्या न्यूजवरती तयार होऊ शकणारे 7 प्रश्न आपण अभ्यासले मित्रांनो. ठीक आहे, आता एकदम परफेक्ट झाला असेल असं नक्कीच मला यातून लक्षात येतोय. ठीक आहे, ह्याच्या बाहेर एकही त्यावरती जर प्रश्न आला त्या रिपोर्टवरती मला नक्की खात्री आहे ह्याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही आहे. नेक्स्ट न्यूज आपण अभ्यासतोय तो म्हणजे 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा चर्चेमध्ये आहे. कोणत्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला होता? 28 जानेवारी 2025 ते 14 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये. कुठं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होता? उत्तराखंड राज्यामध्ये. ठीक आहे, बरं, या स्पर्धेचं आयोजन कोणाकडून करण्यात आला होता? भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनकडून. ठीक आहे, आणि या स्पर्धेचं चालू वर्षामध्ये होस्टिंग किंवा यजमानपद कोणत्या राज्याकडे होता? उत्तराखंडकडे. औपचारिक उद्घाटन 28 जानेवारीला करण्यात आलं आहे डेहराडूनमध्ये. कोणाच्या हस्ते? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. आणि औपचारिक समारोप 14 फेब्रुवारीला झालाय. कुठं? केंद्रीय गृहमंत्री गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते, म्हणजे त्यांच्या उपस्थितीमध्ये 14 फेब्रुवारीला ह्याचं काय करण्यात आलं? औपचारिक समारोप करण्यात आलेला आहे. नेक्स्ट स्पर्धा जी आहे ते कोणत्या राज्यामध्ये केलं जाणार, आयोजित केलं जाणार आहे? मेघालय या राज्यामध्ये त्याचं आयोजन केलं जाणार आहे. ठीक आहे, म्हणजेच 38व्या राष्ट्रीय खेळाचा ध्वज कोणत्या राज्याकडे सुपूर्द करण्यात आला असा प्रश्न आला तर तुम्ही सांगाल मेघालय राज्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे ही स्पर्धा कधी होणार आहे? नेक्स्ट स्पर्धा 2027 या वर्षामध्ये, राज्य मेघालय, आवृत्ती असणार आहे 39वी. मग सध्याची आवृत्ती कितवी आहे? 38वी. ठीक आहे, चलो, या स्पर्धेचा शुभंकर काय होता? त्याला मॉली या नावाने ओळखलं जातं किंवा माऊली या नावाने किंवा मोनल पक्षी या नावाने ओळखलं जातं. जे स्क्रीनला बाजूला माझ्या डोक्याच्या मागे तुम्हाला जे इमेज दिसत आहे तर ते इमेज म्हणजे शुभंकर 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आहे. ते शुभंकराचं नाव लक्षात ठेवा. मोनल पक्षी, त्याला दुसरं नाव आहे माऊली किंवा त्याला दुसरा उच्चार निघतो मॉलीस. ठीक आहे, चलो, या स्पर्धेमध्ये सुरुवातीला मित्रांनो मलखांब आणि योगासन या स्पर्धेला प्रात्यक्षिक खेळ म्हणून संबोधण्यात आले होते, नंतर पदक खेळ म्हणून त्यांना समाविष्ट करण्यात आले, म्हणजे वाढवण्यात आले. मग आता प्रात्यक्षिक खेळ कोणते होते या स्पर्धेतील? कलारी पयट्टू आणि राफ्टिंग हे प्रात्यक्षिक स्पर्धे होते. ठीक आहे, एकूण किती क्रीडा प्रकारांतर्गत 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा पार पाडली? एकूण बघा यामध्ये 35 पदक क्रीडा होते, 2 प्रात्यक्षिक खेळ होते. एकूण सॉरी इथं थोडंसं टायपिंग मिस्टेक झालं माझ्याकडनं, माफ करा, करेक्शन करणं अपेक्षित आहे. 33 पदक क्रीडा होते आणि 2 प्रात्यक्षिक खेळ होते. एकूण 35 विविध खेळासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. किती? 35. आणि 35 पैकी 2 प्रात्यक्षिक खेळ होते. कोणते कोणते? कलारी पयटू आणि राफ्टिंग. गॉट it everyone? समजलं इथपर्यंत? जे काय आपण मुद्दे कव्हर करतोय, समजून घेतोय, नक्कीच मला आशा आहे तुम्हाला सगळ्यांना समजत असेल. ठीक आहे, डिटेलमध्ये चला. एकूण किती संघ यामध्ये सहभागी झाले होते? विविध असे 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशातील सगळे घटक आणि सोबत सेवा क्रीडा नियंत्रण मंडळातील खेळाडू यामध्ये भाग घेतले होते. या स्पर्धेतला बघा मित्रांनो काय केलं जातं, दरवर्षी विजेत्या संघाला म्हणजे सर्वाधिक पदक मिळवणाऱ्या राज्याला किंवा केंद्रशासित प्रदेशाला किंवा सर्व्हिसेस क्रीडा नियंत्रण मंडळ पण त्यामध्ये समावेश होत असल्यामुळं राजा भालेंद्र सिंग ट्रॉफी दिला जातो. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक उन्हाळी राष्ट्रीय खेळामध्ये सर्वाधिक सुवर्णपदके जिंकणाऱ्या संघाला काय केला जातो? राजा भालेंद्र सिंग ट्रॉफी दिला जातो. मग चालू वर्षामध्ये राजा भालिंदर सिंग ट्रॉफी स्पर्धा ही जी ट्रॉफी आहे, करंडक आहे, ते कोणाला देण्यात आलेले आहे? सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ किंवा आर्मी संघाला ही ट्रॉफी देण्यात आलेली आहे, कारण त्यांनी सर्वाधिक सुवर्णपदक जिंकलेले आहेत. किती? 68 सुवर्णपदक, 26 रौप्य पदक, 27 कांस्य पदक, म्हणजेच एकूण सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ किंवा आर्मी संघाने 121 पदक त्यांनी जिंकलेले आहेत. गेल्या वर्षी राजा भालिंदर सिंग ट्रॉफी महाराष्ट्राला मिळाला होता, कारण गेल्या वर्षी महाराष्ट्र पदतालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलं होता त्यांनी. ठीक आहे, हे पण तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. आता बघा नेक्स्ट स्पर्धा जी आहे 39वी राष्ट्रीय उन्हाळी क्रीडा स्पर्धा 2027 मध्ये होणार आहे. कोणत्या राज्यामध्ये? मेघालयमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदाच मेघालयमध्ये या स्पर्धेचं आयोजन केला जातोय. याआधी ईशान्य भारतातील विविध राज्यांमध्ये या स्पर्धेचं आयोजन कोणत्या कोणत्या राज्यामध्ये करण्यात आला होता? 1999 मध्ये 30वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन मणिपूरमध्ये करण्यात आला होता आणि 33वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन 2007 मध्ये आसाममध्ये करण्यात आला होता. हे पण आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. समजलं सगळ्यांना जेवढे मुद्दे आपण समाविष्ट केले. आणि बघा सर्व्हिसेस क्रीडा नियंत्रण मंडळाला आतापर्यंत 5 वेळा राजा भालिंदर सिंग ट्रॉफी पदक मिळालेले आहे. म्हणजे इनडायरेक्टली आपण असं म्हणूया, सर्व्हिसेस क्रीडा नियंत्रण मंडळाने आतापर्यंत 5 वेळा पदतालिकेमध्ये पहिला क्रमांक पटकावला होता. पहिल्यांदा कधी 2007मध्ये, नंतर 2011मध्ये, नंतर 2015मध्ये, त्यानंतर 2022मध्ये, त्यानंतर 2025मध्ये. ठीक आहे. आणि 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र बाबतीत जर सांगायचा झाला तर महाराष्ट्र पदतालिकेमध्ये दुसरा क्रमांक लागतो आणि महाराष्ट्राने एकूण 54 सुवर्ण पदकासहित 198 पदक जिंकलेले आहे. म्हणजे या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पदतालिकेत चार्ट जर बघितला, महाराष्ट्राने सर्वाधिक पदक जिंकलेले आहेत 198, तरी देखील दुसरा क्रमांक लागतो. का? कारण सुवर्ण पदकांची संख्या आहे 54. ठीक आहे. आणि सर्वाधिक सुवर्ण पदक जिंकणारा संघ आहे सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ 68. आणि ज्या संघाला सर्वाधिक सुवर्ण पदक मिळतात तो संघ पदतालिकेमध्ये पहिला क्रमांक पटकावतो. क्लिअर आहे सगळ्यांना? पदतालिकेमध्ये पहिला क्रमांक सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ किंवा सेना संघ, दुसरा क्रमांक महाराष्ट्र, तिसरा क्रमांक हरियाणा. हरियाणाने एकूण 153 पदके जिंकलेले आहेत. चौथा क्रमांक कर्नाटक, पाचवा क्रमांक मध्य प्रदेश. ठीक आहे. आणि सर्वात शेवटी जर विचारात घेतला पदतालिकेमध्ये सिक्कीमचा क्रमांक लागतो 33वा. ठीक आहे. चलो, म्हणजे हे पदतालिकेतील आपण नंबर्स या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. चलो, एकंदरीत या कंप्लीट न्यूजवरती तयार होऊ शकणाऱ्या प्रश्नांचा पण आढावा घेऊया, समजून घेऊया. क्वेश्चन क्रमांक 8 आजच्या सेशनमधला, 38व्या उन्हाळी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन कोणत्या राज्याने केला होता? उत्तराखंड. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन कोणत्या दिवशी झाला होता मित्रांनो? 28 जानेवारी 2025. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन समारंभात कोणते प्रमुख व्यक्तींच्या हस्ते झाला किंवा उद्घाटन समारंभ कोणाच्या प्रमुख हस्ते, कोणत्या व्यक्तीच्या प्रमुख हस्ते झालेला आहे? त्या प्रमुख व्यक्तींचं नाव आहे भारताचे पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा समारोप कधी झाला? तर तो म्हणजे 14 फेब्रुवारी 2025. नेक्स्ट क्वेश्चन, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा शुभंकर कोणता पक्षी होता? मोनल पक्षी. ठीक आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील एकूण किती पदके वितरित करण्यात आले, म्हणजे एकूण किती पदकांसाठी म्हणजे पदक वितरित करण्यात आलेले आहेत? तर 1523. ठीक आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील एकूण किती सुवर्ण पदक वितरित करण्यात आलेले आहेत? तर ते सुवर्ण पदकांची संख्या आहे 457. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एकूण किती राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांनी सहभाग नोंदवला होता? तर 28 घटक राज्यांनी 8 केंद्रशासित प्रदेश यांनी काय केला होता, यामध्ये सहभाग नोंदवलेला होता. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत राजा भालिंदर सिंग ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर सेवा क्रीडा नियंत्रण मंडळाने किंवा सेना संघाने. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील राजा भालिंदर सिंग ट्रॉफी जिंकणारा संघ म्हणजेच सेना किंवा राष्ट्रीय सेना क्रीडा नियंत्रण मंडळाने एकूण किती सुवर्णपदक जिंकले होते असा हा क्वेश्चन आहे. तर त्याचं उत्तर मित्रांनो 68. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन. 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेची यजमानीत कोणत्या राज्याने केली किंवा यजमानपद कोणत्या राज्याने भूषवले किंवा इनडायरेक्टली कोणत्या राज्यात 37 म्हणजे गेल्या वर्षीचा ह्याच्या आधीची आवृत्ती कुणी आयोजित केला होता असा क्वेश्चन आहे, तर गोवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. म्हणजे अशा पद्धतीने आपण काय केले, दोन इम्पॉर्टंट न्यूज आणि त्यावरती आधारित विविध असे 18 क्वेश्चन्स आपण या ठिकाणी डिटेलमध्ये अभ्यास केला. मिस झालेले न्यूजचं डिस्कशन, त्याचे नोट्स तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये उपलब्ध करून दिले जातील. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो मित्रांनो. I hope नक्कीच तुम्हाला हा कंप्लीट डिस्कशन आवडला असेल, इन्फॉर्मेशन तुमच्या लक्षात आला असेल, लेक्चर आवडलं असेल, इन्फॉर्मेशन आवडलं असेल, टू the point वाटला असेल. लेक्चरला सर्वांनी लाईक करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर नक्की शेअर करा, चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये उद्या सकाळी 8 वाजता. तोपर्यंत काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. थांबतो या ठिकाणी. Thank you, thank you so much for today new discussion. Have a great day. Jai Hind.